महापालिका निवडणुकीत भाजपने आमदार विजयकुमार देशमुख आणि आमदार सुभाष देशमुख यांच्या सव्वीस उमेदवारांचे पत्ते कापले. या सव्वीस जणांची बंडखोरी आणि देशमुखांची रणनीती भाजपसाठी अडचणीची ठरण्याची शक्यता आहे. त्यामुळे या बंडखोरांकडे शुक्रवारी लक्ष असणार आहे. महापालिका निवडणुकीसाठी दाखल झालेले उमेदवारी अर्ज मागे घेण्यासाठी शुक्रवारी दुपारी तीन पर्यंतची मुदत आहे. भाजपने एकूण सव्वीस प्रभागातून एकशे दोन जणांना उमेदवारी दिली. आमदार विजयकुमार देशमुख यांच्या शिफारसीनुसार तीस, पालकमंत्री जयकुमार गोरे आणि आमदार देवेंद्र कोठे अठ्ठेचाळीस, आमदार सुभाष देशमुख एकवीस आणि माजी आमदार दिलीप माने यांच्या शिफारसीनुसार तीन जणांना उमेदवारी मिळाली. जागा वाटपात आमदार कोठे यांनी बाजी मारली. त्यासाठी त्यांनी पक्षाकडे सबळ कारणे दिली. मात्र यातून संघर्ष उभा राहिलाय. या सर्व विषयांवर चर्चा करण्यासाठी दोन देशमुखांच्या समर्थकांनी वेगवेगळ्या ठिकाणी बैठका घेतल्या. या बैठकीतील रणनीती यशस्वी ठरते की नाही याचा उलगडा शुक्रवारी होणार आहे. आमदार सुभाष देशमुख यांनी प्रभाग बावीस मधून शीतल गायकवाड यांच्या उमेदवारीसाठी अखेरपर्यंत प्रयत्न केले, मात्र त्यांना उमेदवारी मिळाली नाही. आता गायकवाड यांचा लढण्याचा पवित्रा कायम आहे. प्रभाग तेवीस मध्ये निर्मला गायकवाड, प्रभाग चोवीस मध्ये रश्मी विशाल गायकवाड आणि दैदिप्य वडापूरकर यांचा अपक्ष अर्ज आहे. देशमुखांनी प्रभाग पंचवीस मधून वैभव हत्तुरे यांच्या उमेदवारीची शिफारस केली होती, मात्र उमेदवारी नाकारल्यामुळे त्यांनी राष्ट्रवादी अजित पवार पक्षाकडून अर्ज दाखल केला. मनीषा उच्चे यांचा अपक्ष म्हणून अर्ज आहे. या सहा उमेदवारांपैकी प्रभाग बावीस चोवीस मधील देशमुख समर्थकांचे अर्ज कायम राहिले तर भाजपाची अडचण होऊ शकते. प्रभाग पाच ज्योती बमगोंडे, राजू आलुरे, प्रभाग सहा कीर्ती शिंदे, सुदर्शना चव्हाण, केदार कराळे, प्रभाग सात श्रीकांत घाडगे, प्रभाग दहा संगीता केंजरला, नागेश वल्याळ, विजय इप्पाकायल, रवी नादरगी, प्रभाग अकरा रोहन सोमा, भाग्यलक्ष्मी भंता, नागम्मा हुल्ले, सतीश भरमशेट्टी, प्रभाग बारा काशीनाथ झाडबुके, मंदिरा साळुंखे, मल्लीनाथ पाटील, प्रभाग तेरा प्रतिभा मुदगल, प्रभाग बारा मधून राजेश अनगिरे यांनी शिंदे सेनेकडून अर्ज दाखल केला आहे. राजू आलुरे यांनी गुरुवारी बाळे येथे बैठक घेऊन उमेदवारी कायम ठेवणार असल्याचे सांगितले. प्रभाग सहा मधून कराळे यांची उमेदवारी कायम ठेवल्यास भाजपची अडचण होणार आहे. घाडगे यांची उमेदवारी डोकेदुखी ठरू शकते. विडी घरकुल भागातील प्रभाग दहा आणि अकरा मध्ये बंडखोर कायम राहिल्यास भाजपच्या मतांचे विभाजन होऊ शकते. भाजपच्या बंडखोरांनी उमेदवारी अर्ज मागे घ्यावेत, अन्यथा पक्षाकडून शिस्तभंगाची कारवाई होईल, असा इशारा शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर यांनी गुरुवारी दिला. भाजप कार्यकर्त्यांना आवाहन करताना तडवळकर म्हणाल्या, शहरातील आमदारांनी आणि पक्षाच्या प्रदेश नेतृत्वाने जास्तीत जास्त कार्यकर्त्यांना उमेदवारी देण्याचा प्रयत्न केला. ज्यांना उमेदवारी मिळाली नाही त्यांनी गैरसमज किंवा अन्यायाची भावना बाळगू नये. शुक्रवारी त्यांनी माघार घ्यावी, पक्षाच्या अधिकृत उमेदवारांच्या प्रचारात सहभागी व्हावे, अन्यथा पक्षाकडून शिस्तभंगाची कारवाई करण्यात येईल. या इशाऱ्याचा परिणाम पाहावा लागणार आहे.